काय काय नाही. दोन दोन होलं ते एका होय ह्याच्यात वाटत नाही. हे त्यांचे काय.
मी मयुरेश वर्धेकर पुन्हा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करत आहे. मित्रांनो, मात चालला मासे पकडू. माशाचे बरेच ट्रिक बघला असाल, बॉटलीत पीठ टाकून जाळ्यान, पण आज आम्ही नवीन ट्रिक वापरून मासे पकडताला. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया काय करता ते बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग हे बघा नवीन ट्रिक. मित्रांनो, घरात भांडी असतात म्हणजे ताट वगैरे, ती घेऊन येला आणि या पीठ असा आणि असा फरसान म्हणजे उरलेला असला तर भन्नाक उरलेला फरसान असला तर घेऊन यावा. हे पीठ असा आणि त्या पीठ आता वर त्या भांड्यावर कापड बांधतो असा आणि त्याका होल मारलेलो असा, त्या तुमका दाखवतोय. याक भांडा रेडी होई दिला, त्याका कापड बांधूया. तो भांडा आता कापड बांधता. आता बघा आतमध्ये पीठ लावून रेडी झाला. आता आता फक्त कापड बांधायचा असा. मित्रांनो, कापड असं बांधायचं की त्यामधनं मासे येता नाही बाहेर, घट्ट बांधायचं लागतं. मित्रांनो, तुम्ही पण अशी ट्रिक करू शकता, पण थंय बारीक मासे असतात थंय ट्रिक करू शकता, मोठे मासे याच्यात गावनत नाही. आणि हे बघा वर होल मारलेलो असा दाखवते, थांबा पलटून. हे बघा बांधून आम्ही तीन भांडी आणलं. ही तिनवली भांडी पाण्यात ठेवची असत. आता दुसरा भांडा करूक तयार सुरू केला ना. मित्रांनो, ही ट्रिक पूर्वीपासून वापरत दिलेली असा. पूर्वी जेवण बिवण आदल्या दिवशी तर रवायचं, आता घेऊन यायचे मासे पकडूसाठी. एक आत ही ट्रिक आताची नाही तर पूर्वीपासूनची असा, पण ही ट्रिक कोणाक माहिती नाही हा. मित्रांनो, वातावरण बघा कसं हिरव्यागार बाहेर, इकडे शेती असत, सगळं हिरव्यागार वातावरण असं. थोड्याच दिवसात आता भात कापणी सुरू होईल.
आता आपण सुरू करू सुरू करताला आता.
मित्रा, एक भांडा झाला, आता दुसरा भांडा बांधू घेतला ना असा. दोन भांडी झाली आहेत, आता तिसरा भांडा लाव घेतला ना असा. तीन भांडी ठेवताला. ऊन सुद्धा असा, मासे गावतीत काय नाही माहीत नाही, बघूया गावले तर गावले.
दोन दोन होलं तरी एका होय का बघूया. ह्याच्यात मला वाटत नाही ती हे तर त्यांचे काय रे.
<laughs> आता तिसरा भांडा बांधू घेतला. दोन भांडी रेडी झाली आहेत आणि आता तिसरा भांडा. चला आता मित्रांनो आता घालूया भांडा. झाईत घाल काहीतरी.
घालू
हम्म.
हेच मासे येईल ते टाकता
थंड हवा निकल पाऊस वाटा पडलेलं.
येतीत ना
हम्म. दगड ठेव खाली रावतला असा
मासे होत ना.
थैया घालून बघ ना.
होय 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 घालते मध्ये.
हम्म. त्या बघ घातला ना भांडा ताब ताब आतमध्ये
काय रे होय रे होय
हय घाल.
काय घालू त्याच्यात बघू किती आहेत मासे.
मित्रांनो या बघा ठेवला. आता हळूहळू माशी एक सुरुवात होती पीठ खावसाठी. मित्रांनो याक झाला भांडा लावून, आता दुसरा भांडा लावून चालला. या झाडीखाली लाव ना, या त्या झाडीखाली.
लाव ना
हम्म. दोन झाली आता भांडी लावून, आता तिसरा भांडा लावताला. काल पाऊस पडलो, मासे गावतीत का काय माहिती नाही. जर ऊन असला तर मासे भरपूर गावतं, कारण आता पाणी हा थंड झाला. बघा मासे एक सुरुवात झाली आता. चला बघूया थोड्या वेळाने किती मासे गावतात ते.
सांग परत
मित्रांनो तीन भांडी लावून इला, आता थोड्या वेळाने बघूया मासे किती गावतात ते. ऊन असा डोळे मालावतो जरा.
काय
काय नाही.
बांधायला परत घालूया.
आता चाललो आम्ही घराक. जास्त काय मासे गावाक नाही, कारण काल पाऊस पडलो. तर ऊन असता तर जास्त मासे गावले असते. चला मग जाऊया. तरी चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.